आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
दरोडेखोर आणि पोलिसांमध्ये थरार, पोलीस उपायुक्तांच्या छातीवर तर फौजदाराच्या हातावर वार. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात वाढत्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी पूर्ण ताकदीनिशी तयारी केल्याचे दिसत आहे. वाढते गुन्हे वेळीच रोखण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून केले जात आहेत. अशातच चाकण परिसरातून एका धक्कादायक घटना समोर आली आहे. दरोडेखोरांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर दरोडेखोरांकडून झालेल्या हल्ल्यात पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड गंभीर जखमी झालेत. पोलीस उपायुक्तांनी स्वसंरक्षणासाठी दरोडेखोरांवर गोळीबार केला आहे. यात हल्लेखोराच्या पायाला गोळी लागली असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पोलिसांशी झालेल्या झटापटी दरम्यान हा प्रकार घडला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार चाकण परिसरातील बहुत गावात दरोडा टाकला होता. त्याच गावाजवळ असलेल्या चिंचोशी गावात दरोडेखोर दरोडा टाकणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांना मिळाली होती. त्यानुसार शिवाजी पवार आणि चाकण पोलीस ठाण्याच्या पथकाने दरोडेखोरांना पकडण्यासाठी केंदूर घाटात सापळा रचला होता. दरोडेखोर येताच त्यांच्यासमोर पोलीस आले. त्यानंतर पोलीस आणि दरोडेखोर यांच्यात झटापट झाले. त्यावेळी उपायुक्त शिवाजी पवार यांनी दरोडेखोरांवर स्वरक्षणासाठी दोन गोळ्या झाडल्या. त्यानंतर त्यापैकी एक गोळी दरोडेखोराच्या पायावर लागली. त्यात दरोडेखोर जखमी झाला आहे. त्याच्यावर पुण्यातील ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या दरोडेखोराला चाकण पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.